ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि समोर उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी ज्ञानेश्वरी सुषमा दत्तात्रय ढेरंगे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, आपणासमोर स्वयंचिंतनातील जगद्गुरु तुकोबाराय या विषयावर माझा शब्द प्रपंच मांडण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. खरं तर एकविसाव्या शतकाच्या खरं तर एकविसाव्या शतकाच्या गतिमान विज्ञान युगाकडे वाटचाल करत असताना जगण्याची जाण आणि जगण्याचं भान विसरत चाललेली पिढी एका बाजूला उभी राहतीये आणि दुसरीकडे चांगला आचार विचार संस्कारांची तुम पिढी तुम्ही घडवत आहात. विशेष आनंद होतोय. महापुरुष आकाशात वीज चमकावे असे येतात आणि निमिषार्धात अंतर्धान पावावे असे काही घडत नाही. त्यांच्या कार्याला, कर्तृत्वाला, पराक्रमाला काहीतरी कारण परंपरा असावी लागते. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासाची सुवर्ण पाने उलटावीत आणि ती प्रत्येक जनमानसाच्या मनामनाला भिडून जावीत. खरोखरच तुमची उपस्थिती आणि भक्तिभाव पाहिल्यानंतर मनामध्ये सहज असा विचार येऊन जातो की मी ज्या थोर पुरुषांविषयी तुमच्यासमोर बोलते आहे त्यांच्यापैकी आज कुणीतरी इथे उपस्थित असता तर आपल्याला न्याय मिळालाच असता. परंतु मोठी माणसं दिसेनाशी झाली, सुमार माणसं बोलू लागली, अशी परिस्थिती काळानं निर्माण केली, अशी परिस्थिती काळानं निर्माण केली. मला हे कळत नाही यात आपलाही सहभाग आहे का? माझी स्वतःची एक खंत आहे. गावं मोठी मोठी होत चालली आहे, परंतु त्या गावामध्ये राहणारी माणसं मात्र त्याप्रमाणे मोठी झाली नाही. तुकोबारायांचं देहूगाव हे छोटं होतं. कदाचित त्या गावात तेव्हा पाणी नसेल, आज ते आलं असेल, परंतु तुकोबारायांची अभंगवाणी ही पुन्हा प्रकाशित होणं शक्य नाही. आळंदीलाही ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी आहे. त्या समाधीवरतीही नवविजेचा प्रकाश पडतो आहे, परंतु ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेचा प्रकाश मात्र पुन्हा या महाराष्ट्राच्या वाटेला येणार नाही, ही गोष्ट मात्र निर्विवाद आहे. इमारती मजलेदार होत आहे, इमारतींना उंची प्राप्त होत आहे, परंतु तिथे राहणाऱ्या माणसांनी मात्र आपली उंची गमावली आहे. तिथे राहणाऱ्या माणसांनाही आपली उंची प्राप्त करायची असेल तर उंच उंच थोर मोठ्या व्यक्तींचे स्मरण करावे लागेल. पण शेवटी आपणही आत्महितासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि यालाच एक ठाकलेला प्रपंच म्हणायचं आणि यालाच एक ठाकलेला प्रपंच म्हणायचं. ज्ञानेश्वर माऊलींनी तत्वज्ञानाचा एक भक्कम पाया वारकरी धर्माला दिला. वारी ही ज्ञानेश्वरांची अगोदरही होती. विठ्ठलाचा संप्रदाय म्हणजे उपासना संप्रदाय विठ्ठला इतकाच पुरातन असण्याची शक्यता आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी या समाजाला एक वेगळंच ऐश्वर आणि आढळता प्राप्त करून दिली आहे. तुकोबाराय हे खरोखरच भागवत धर्माचे कळस आहेत. तुकोबाराय हे सर्वसामान्यांपर्यंत जाऊन पोहोचले. म्हणूनच ज्ञानोबा तुकाराम हा वारकऱ्यांचा मंत्र झाला. ज्ञानोबा तुकाराम हा वारकऱ्यांचा मंत्र झाला. मी बहुतांश लोकांना प्रश्न केला की तुम्ही आळंदीला जाता पण देहूला का जात नाही, तर त्यांनी दिलेलं उत्तर हे मनाला भावूक होणार आहे. तर त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे, तर ऐका त्यांनी दिलेलं उत्तर. आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली आहे व ती तिथे आहे म्हणून ज्ञानेश्वर माऊली आहेत. आणि जगद्गुरु तुकोबाराय हे सदैव वैकुंठाला गेले आहेत म्हणून ते तिथे नाही. आता हे स्पष्टीकरण खरंच मनाला समाधान देणारं नाही, कारण महापुरुषांनी आपला देहत्याग केला आहे. आसमंत व्यापण्याची शक्ती त्यांच्या ठाई आहे. माझी काया आणि वाणी एरी म्हणाल अंतकरणी, माझी काया आणि वाणी एरी म्हणाल अंतकरणी, परंतु मी आहे जगज्जीवनी निरंतर, जगज्जीवनी निरंतर. भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा मळा, चैतन्याची चितकळा म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. घरात नाही धान, पोटात नाही आन, गावात नाही मान, पण चित्तात समाधान म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. मोडकी खाट, फुटका माठ, तुटका ताट, शेवटी वैकुंठाची वाट, असा आहे त्यांच्या परमार्थाचा थाट म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. सतराव्या शतकातील महान संत जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांची अजरामर गाथा. सतराव्या शतकातील काळ हा बराच धामधुमीचा, राजकीय अस्थिरतेचा होता. सामाजिक ताणतणाव होते, सर्वसामान्यांपुढे अनेक आव्हाने होती. आणि अशा पार्श्वभूमीवर आणि अशा पार्श्वभूमीवर वारकरी संप्रदाय जी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या भक्तीवर आधारलेली एक मोठी लोक चळवळ होती. तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे काय, तर सर्वसामान्य माणसांपुढे, मराठी माणसांपुढे मराठीत लिहिलेलं तत्वज्ञान होतं. एक रचना होती, ती म्हणजे भक्ती रचना. तुकाराम महाराजांची गाथा म्हणजे काय, तर हजारो अभंगांचा संग्रह. पण ती केवळ एक कविता नव्हे, तर सर्वसामान्य जनतेपुढे मराठीत लिहिलेलं तत्वज्ञान होतं. मराठीत लिहिलेलं तत्वज्ञान होतं. तत्वज्ञान होतं. तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात मोठ्या माणसांना ओळखायचं कसं? तुकाराम महाराज म्हणतात मोठ्या माणसांना ओळखायचं कसं? अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळा माळ सोनसो. माळेविषयी मत व्यक्त करताना तुकाराम महाराज खूप गोड म्हणतात, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळा माळ सोनसो. आत्मा अनुभवी चोखाळल्या वाटा, त्याचे माथा जटा सोनसो. परद्रव्य अंध निदेशी तो मुका, तोची संत ओळखावा. या सर्व संज्ञा मोठ्या माणसांच्या जीवनाशी निगडीत आहेत. तुकाराम महाराज हे एक हरिभक्त होते, परंतु त्याचबरोबर ते एक हितचिंतकही होते. बोल्होबाराय व कनकाई माता यांच्या पोटी तेवीस जानेवारी सोळाशे आठ रोजी वसंत पंचमीला देहू येथील व्यापारी कुटुंबात तुकाराम महाराजांचा जन्म झाला. त्यांचे गुरु बाबाजी चैतन्य, त्यांची पत्नी रखमाबाई व जिजाबाई, त्यांचे शिष्य संत निळोबा, संत रामेश्वर भट्ट, संत संताजी जगनाडे हे होते.
दुष्काळात पहिली पत्नी व मुलगा गमावला. व्यापारात दिवाळखोरी आली. या सर्व व्यक्तिगत प्रश्नांनी त्यांना कोठेतरी जीवनाच्या अर्थबद्दल चर्चा करायला लावली. या प्रसंगी तत्कालीन परिस्थितीची जाणीव करून देताना तुकाराम महाराज म्हणतात, हजारो तत्वज्ञानांचं तत्व बाजूला सारून व्यावहारिक तत्वज्ञान प्रपंचात राहूनच परमार्थिक साधन केलं आहे. घराचा प्रपंचाचा त्याग करून परमार्थाला लागणारी चित्तशुद्धी होत नाही. या तुझ्या विकार मोहाचं प्राबल्य नाहीस करण्याचंच आहे. या तुझ्या विकार मोहाचं प्राबल्य नाहीस करण्याचंच आहे. कोपला पाटील गावीचे हे लोक आता मज भीक कोण घाले. या उक्तीप्रमाणे मग ते परिपूर्ण विठ्ठलाच्या भक्ती मार्गाकडे वळले. गाथेमध्ये सांगितलं आहे म्हणून हे असं आहे, गाथेमध्ये सांगितलं आहे म्हणून हे असं आहे. आम्ही काय करतो हे गाथेमध्ये सांगितलं आहे म्हणून हे असं आहे. हे दुसरं कुठल्याही ग्रंथात लिहिलेलं पाहावयास मिळणार नाही. म्हणूनच तुकाराम महाराज स्वतःविषयी मत व्यक्त करताना म्हणतात, तुका म्हणे झरा मुळचाची आहे खरा, तुका म्हणे झरा मुळचाची आहे खरा, माझा प्रत्येक अभंग माझ्या मुखातून विस्तृतपणे मुक्त होतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात माझा प्रत्येक अभंग माझ्या मुखातून विस्तृतपणे मुक्त होतो. तुकाराम हा एक विचारांचा झरा आहे. तुकाराम हा एक विचारांचा झरा आहे, वाहता प्रवाह आहे. तुकाराम महाराज कधी रेफरन्स टू कॉन्टॅक्ट या विचार पद्धतीने बोलत नव्हते. तुकाराम महाराज कधी रेफरन्स टू कॉन्टॅक्ट या विचार पद्धतीने बोलत नव्हते. अनुभवे आले अंगात या जगात येत असे, अनुभवे आले अंगात या जगात येत असे. तुकाराम महाराजांचा एक अभंग गांधीजींना खूप आवडायचा. तो त्यांनी त्यांच्या आश्रम भजनावलीमध्ये अंतर्भूत करून ठेवला आहे. पापाची वासना नको दाऊ डोळा त्याहून आंधळा बराच मी. हे परमेश्वरा, पापाची वासना बाजूला ठेव, म्हणजे या जगातले या जगतातले सर्व काही प्रश्न सुटतील. ही पापाची वासना हद्दपार करण्यासाठी हे लोक लढा उभा करतायत. हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी हेच शूरत्वाचे अंग हरी अनिला श्रीरंग, हेच शूरत्वाचे अंग हरी अनिला श्रीरंग. आपल्या मनाच्या चौरंगावरती श्रीरंगाची प्राण प्रतिष्ठा करा, म्हणजे आपलं निवडक काम हे सर्व श्रीरंग पूर्ण करेल. पण आपलं काय, पण आपलं काय तर आपल्या मनाच्या चौरंगाला तर पायच नाही. पण आपलं काय तर आपल्या मनाच्या चौरंगाला तर पायच नाही. हे सर्व कार्य करून सदैव वैकुंठाला जाणारे जगद्गुरु तुकाराम महाराज. ते सदैव वैकुंठाला जाताना तुम्हा आम्हा सर्व जनतेला उपदेश करत होते, चला आपण सर्वजण जाऊया, तो भगवान परमात्मा तुम्हा आम्हा सर्व जनतेला न्यायला आला आहे, चला. पण लोकांनी ते ऐकलं नाही. याचंच वर्णन रामेश्वर भट्ट खूप गोड करतात. म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी गेला तो विमानी बैसोनिया. आणि जगद्गुरु तुकोबाराय हे सदैव वैकुंठाला जातात, परंतु जाता जाता एकच म्हणतात, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग.
बोलावितो. अंतकाळी विठू आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. शेवटी चारशे वीस वर्षांचं वैशाविक तत्वज्ञान असं चार ते पाच मिनिटात सांगून होणं शक्य नाही, परंतु भाग्य लागतं मुखातून संत चरित्र उच्चारायला आणि कानांतून ते ऐकायलाही. शेवटी एकच नामघोष, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण.